श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण शेहेचाळीसावे, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. शिष्यांनी सद्गुरूंची भक्ती अत्यंत मनोभावाने प्रेमपूर्वक केली तर त्याच्यावर सर्व देवता प्रसन्न होतात. म्हणून सद्गुरू भक्ती ही सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून सद्गुरूंनी सांगितलेले साधन प्राणापेक्षाही अधिक सांभाळावे. त्यांनी सांगितलेले आपण तंतोतंत करू लागलो म्हणजे सद्गुरू आपल्या भक्तावर प्रसन्न होतात. अहो, एखाद्या मुलाने आईचे सांगणे जर ऐकले तर त्या आईला मनस्वी आनंद होत असतो आणि ती माऊली ज्याच्या त्याच्यासमोर आपल्या सद्गुणी मुलाचे पोवाडे गाते. याच प्रमा प्रमाणे एखादा शिष्य जर सद्गुरूंचे सांगणे जर तंतोतंत पाळू लागला तर सद्गुरूंचे अंतःकरण प्रेमाने उचंबळून येते आणि त्या शिष्यावर आशीर्वादरूपी अमृताचा वर्षाव करतात. वेळप्रसंगी अशा शिष्याची प्रशंसाही करतात. माझ्या श्रींनी ब्रह्मानंदांची प्रशंसा काही वेळा केली आहे. एवढेच नव्हे तर श्री म्हणत, ब्रह्मानंद बुवा आणि मी वेगळे नाही, आम्ही दोघे एकच आहोत. श्रींचे अनेक भक्त होते आणि आहेत, तसेच पुढे होतील, परंतु ब्रह्मानंद आणि आनंदसागर यांच्यासारखे भक्त दुर्मिळच राहतील. याचा अर्थ असे भक्त होणारच नाहीत असे कोणी समजू नये. भगवंताची लीला ती दिव्य आहे. त्याची कृपा झाल्यावर कोणती गोष्ट अशक्य आहे? आमची स्वारी इकडे नर्मदा प्रदक्षिणेत लक्कडकोटच्या झाडीतून श्रीराम जयराम जय जय राम या दोन्हीमध्ये मस्त होऊन मार्ग आक्रमण करीत होती. त्या घनदाट जंगलातून जाताना श्रींच्या अनेक ठिकाणी अनेक आठवणी डोळ्यासमोर येत होत्या. आता संध्याकाळची वेळ झालेली होती. त्या घनदाट जंगलात सूर्यनारायणाची स्वारी दिवसा झाडांच्या फांद्यातून अधूनमधून दिसत असते. संध्याकाळ झाली असल्याने निरनिराळे पक्षी आपापल्या घरट्याकडे जात होते. पोपटांचे थवे ट्या ट्या करीत भरधाव वेगाने जात असताना दिसत होते. थोड्या वेळाने हे दृश्य संपून दुसरेच दृश्य दिसू लागले. कोल्हा कोल्ही आपल्या परिवारासह जठराग्नी शांत करण्यासाठी दऱ्याखोऱ्यातून लपत छपत चालले होते. वाघांच्या स्वाऱ्या बहुतेक आपापल्या गुहेत अजून झोपल्या असाव्यात. या स्वाऱ्या अंधार पडू लागल्यानंतर बाहेर पडतात. क्वचित प्रसंगी दिवसाही बाहेर पडतात. अहो, हे जंगलाचे राजे असल्याने त्यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा आखणारे आपण कोण?
हे राजे भुकेप्रसंगी कोणतेही नियम पाळत नाहीत. अहो, काय करायचे, या विधभर पोटासाठी नको ते तमाशे करावे लागतात. एक शहाणे ब्रह्मदेवाकडे एक तक्रार घेऊन गेले आणि ब्रह्मदेवाला म्हणाले, का हो, आम्हाला तुम्ही हात आणि पाय लांबलचक दिले, परंतु त्या मानाने पोट फारच छोटेसे दिले, तर असे का केले? याच्या पाठीमागचे रहस्य आम्हाला काही कळले नाही, तरी कृपा करून हे रहस्य आपण उघडून दाखवावे. तेव्हा ब्रह्मानंदा ब्रह्मदेवाची स्वारी अति गोड हसली आणि म्हणाली, बाळ, एवढे लहान पोट भरून मजकडे ये, म्हणजे मग याचे रहस्य तुला सांगेन. ब्रह्मदेवाचे हे बोलणे ऐकून ते शहाणे पोट भरण्यास पृथ्वीवर उतरले. पृथ्वीवर आल्यावर त्या शहाण्याने भरपूर खाऊन घेतले आणि त्या भरलेल्या पोटाने तो ब्रह्मदेवाकडे जाऊ लागला. जाता जाता रस्त्यातच त्याला बहिर्दिशेचे तातडीचे बोलावणे आले आणि त्यानुसार हे शहाणे जाऊन आले. तर काय हो, पुन्हा पोट पहिल्यासारखेच जैसे थे. अनेक वेळा पोट भरलेले पुन्हा आठ तासात जसेच्या तसे रिकामे पाहून त्या शहाण्याच्या टाळक्यात प्रकाश पडला. हे ब्रह्मदेवा, तू जे काही केले आहेस ते अगदी बरोबरच आहे, असे म्हणून त्याने बसल्याच जागेवरून ब्रह्मदेवाला दंडवत घातला. अहो, भगवंताची माया अतिदिव्य आहे. त्याने जी काही सृष्टी निर्माण केली आहे ती फार विचार करूनच केली आहे. म्हणून कोणत्याही गोष्टीचे खापर त्या निर्मात्याच्या डोक्यावर फोडू नये. असो. आपले इकडे नर्मदा काठचे लक्कडकोट झाडीतील वर्णन चालू आहे. अंधार पडू लागल्याचे पाहून आमच्या स्वारीने पायांना थांबण्याचा संकेत केला. तेव्हा पायांनी आमच्या स्वारीला सांगितले, आम्ही आपल्या ताब्यात आहोत, आपण जेथे आम्हाला थांबवाल तेथेच आम्ही थांबू. हे ऐकून आमची स्वारी म्हणाली, अरे वेड्यांनो, कोठे जायचे, कोठे थांबायचे हे काही तुमच्या आमच्या हाती नसून समर्थ सद्गुरू श्रींच्या हातात आहे. त्यांच्या सत्तेने आपली गाडी चालत असते. हे ऐकून पायांची स्वारी म्हणाली, अहो महाराज, आपल्याला थांबण्याचा संकेत श्रींनीच केला असणार, तेव्हा आपण आम्हाला थांबण्याचा संकेत केला. आमचे मालक आपण आहात आणि आपले मालक श्रींची स्वारी आहे. हे ऐकून मी पायांना म्हणालो, हो, आपले म्हणणे अगदी बरोबर आहे. श्रींच्या इच्छेनुसार आमची स्वारी एका विशाल वृक्षाच्या खाली थांबली. झोळा तेथेच जवळच्या लहान झाडावर टांगला. या जंगलामध्ये झोळी टांगायला खुंट्यांची काही कमी नसते. नंतर शेजारच्या नाल्यामधून मोठमोठी वाळलेली लाकडे गोळा करून आणली.
अहो, या झाडीला लक्कडकोटची झाडी म्हणतात. म्हणजे येथे कोट्यावधी लाकडांची संपत्ती आहे. कोट्यावधी उंच उंच भले मोठे वृक्ष आहेत. एकेकाळी येथे हिंस्त्र पशु देखील मोठ्या संख्येने होते, परंतु दोन पायांच्या पशूंनी चार पायांच्या पशूंवर आक्रमण करून त्यांची संख्या बोटावर मोजण्याएवढी केली आहे. दोन पायांचे पशु त्या चार पायांच्या पशूंपेक्षाही अधिक क्रूर आहेत असे म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही. अहो, वास्तविक वास्तविक विचार केला तर ज्याच्या त्याच्या वृत्तीवरूनच क्रूर किंवा अक्रूर ठरवले जाते. एखादा पशु शांत वृत्तीचा असेल तर त्याला सज्जन म्हणण्यास काय हरकत आहे, आणि एखादा मानव क्रूर असेल तर त्याला राक्षस म्हणण्यास काहीच हरकत नाही. काही असो, परंतु मानव प्राणी सर्व प्राण्यात अतिश्रेष्ठ आहे. कारण या मानवाला आपल्या क्रूरपणाची कधी ना कधी पश्चाताप होत असतो, परंतु दुसऱ्या प्राण्यांना विवेकबुद्धी नसल्याने त्यांच्या यादीमध्ये पश्चातापाचे नाव नाही. अज्ञानी मुलांना आई क्षमा करते, त्याचप्रमाणे या अज्ञानी पशूंना भगवंत क्षमा करतो. मानव प्राण्याला मात्र भगवंत ज्याच्या त्या ज्याच्या त्याच्या पराक्रमानुसार बक्षिसे देत असतो. असो, हा विषय फार गहन आहे. उगीचच डोके खाजवून घेण्यात काही अर्थ नाही. यापेक्षा सद्गुरूंनी सांगितलेले नामस्मरण अखंड करण्यास करण्यात आपले कल्याण आहे. अहो, नामस्मरणाशिवाय विवेकबुद्धी जागृत होत नाही आणि विवेकबुद्धी जागृत झाल्याशिवाय सूक्ष्मातली रहस्ये कळत नाहीत. भगवंत हा सूक्ष्माहूनही अतिसूक्ष्म आहे. असा भगवंत सद्गुरूंच्या कृपेशिवाय आकलन होत नाही. म्हणून सद्गुरू तत्व हे सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून काहीही करावे, परंतु सद्गुरूंना प्रसन्न करून घ्यावे. अहो, सद्गुरूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आनंदसागर ब्रह्मानंद यांनी आपले प्राण माझ्या प्राणप्रिय श्रींच्यावरून ओवाळून टाकले. इकडे आमच्या स्वारीने लाकडे गोळा करून धुनी पेटवली आणि त्या धुनीजवळ अर्धपद्मासन घालून श्रीराम जयराम जय जयराम अशी वैखरीने अर्थात मोठ्याने धून सुरू केली. थोड्याच वेळात आमच्या धुनीला रंग चढला आणि आमची स्वारी त्या नामाच्या तंद्रीत डोलू लागली. आमच्या रामनामाच्या धुनीपुढे अग्निनारायणाची धुनी लाजून राखेमध्ये लपून बसू लागली. वैखरी वाणीने चाललेली धुनी थकून हृदयाच्या गुंफेत जाऊन केव्हा विसावली हे आमच्या स्वारीला कळले नाही. नंतर माझे देहभान केव्हा हरपले हे माझे मलाच कळले नाही. जेव्हा श्रींच्या दिव्यकृपेने जाग आली तेव्हा एक साक्षात अद्भुत चमत्कारच घडला.
जाग येऊन गेल्यावर आमच्या पायांचे तळवे कोणीतरी चाटत आहे याची जाणीव झाली आणि आमच्या स्वारीने गुदगुल्यांची जाणीव झाल्याने पाय मागे घेतले आणि डोके वर उचलून पायांकडे नजर टाकली तर काय, वाघाचे दोन बच्चे पाय चाटण्याच्या मुद्रेत जिभा तोंडातून बाहेर काढून उभे होते. माझी नजर त्यांच्यावर पडताच ते शूर छलांग मारत मारत झाडीत शिरले. आमची स्वारी त्यांच्याकडे प्रेमाने पाहत होती. हे दोन्ही बच्चे अर्थात ती वाघांची पोरे फारच सुंदर दिसत होती. मी थोडेसे पुढे जाऊन त्यांच्याकडे नजर टाकली तर त्यांच्या मातोश्री तेथे उभ्या होत्या आणि ती पोरं तिचे दूध पित होती. मला पाहताच ती आई लेकरं एखाद्या सज्जनाप्रमाणे त्या जंगलात निघून गेली. नंतर आमची स्वारी हळूहळू त्या अंधुक प्रकाशातून आमच्या अड्ड्यावर येऊन पोहोचली. मला एक आश्चर्यच वाटले की त्या काळोख्या अंधारात ती आई लेकरे कशी दिसली. अहो, ही सर्व त्या श्रींचीच दिव्यलीला आहे. श्रींच्या दिव्यलीलेत कोणतीच उणीव नसते. या घडलेल्या प्रसंगावरून आमच्या स्वारीला पांडुरंग बुवा उर्फ रामानंद महाराज यांची आठवण झाली. हे रामानंद श्रींच्या पट्टशिष्यांपैकी एक होते. हे रामानंद सन एकोणीसशे बावीस साली हिमालयातल्या यात्रेला गेले होते. बद्रीनारायणाचे दर्शन घेऊन येता येता रस्त्यातल्या धार्मिक स्थळांना भेट देत देत रामानंदाची स्वारी ऋषिकेशला येऊन पोचली. तेथे त्यांनी दोन दिवस मुक्काम केला आणि तिसऱ्या दिवशी सकाळी सत्यनारायण चट्टीकडे प्रस्थान केले. यात्रेकरूंना थांबण्यासाठी त्या जागा असतात. ज्या जागा असतात त्या जागांना चट्टी असे म्हणतात. हा भाग फारच घनदाट अरण्यात असून तेथे श्वापदांची वस्ती भरपूर प्रमाणात आहे. त्या काळी तर तेथे फारच निबिड जंगल होते. अशा घनदाट निबिड अरण्यातून यात्रेकरूंना जावे लागत असे. माझ्या श्रींना अशी अरण्ये खूप आवडत असत. त्यांच्या शिष्यांनाही अशी अरण्ये आवडतात. हे वेगळे सांगण्याचे कारणच नाही, कारण जे सद्गुरुनाथांना आवडते तेच त्यांच्या पट्टशिष्यांनाही आवडते. त्या घनदाट जंगलातून रामानंद एकटेच चालले होते. विश्रांती स्थानावर पोहोचायला अजून बराच वेळ होता आणि संध्याकाळची वेळ टळून गेली होती. श्वापदांच्या स्वाऱ्यांनी आपली विश्रांती स्थानं सोडली होती. ती आता न्याहारीसाठी इकडे तिकडे फिरत होती. रामानंद नारायण चट्टीकडे जाण्यासाठी झपाझप पावले टाकीत होते. इतक्यात एक भला मोठा वाघ त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. दोघांची नजरानजर झाली. वाघाने रस्ता अडवल्यामुळे पळून जाण्याचीही काही सोय नव्हती. डावीकडे पाहावे तर खोल दरी, उजवीकडे तीच स्थिती. मागे पळावे तर तेही फार कठीण, समोर तर काही विचारूच नका.
वर उंच उडावे तर जास्तीत जास्त तीन ते चार फूट वर उडता येईल. दहा फूट उंच उडी मारली तरी पुन्हा त्याच जागी खाली यावेच लागणार. बरे, जर जर शेजारच्या झाडावर चढावे तर समोरची समोरची स्वारी आपल्याला वर चढण्याचा अवकाश देईल काय? यावेळी रामानंदांची स्थिती फार कठीण झाली. सरते शेवटी रामानंदांनी शेवटचा जालीम उपाय म्हणून माझ्या प्राणप्रिय श्रींना अर्थात आपल्या सद्गुरुदेवांना महाराज असे म्हणून गगनभेदे हाक मारली. बेंबीच्या देठापासून दिलेली हाक श्रींच्या कानावर पोहोचली. हाक कानावर पडताच स्मर स्मर्तुर्गामी श्रींची स्वारी जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करून रामानंदांच्या शेजारी प्रत्यक्ष हजर झाली आणि रामानंदांकडे अत्यंत प्रेमाने पाहून म्हणाले, अरे बुवा, घाबरण्याचे काय कारण आहे? राम आपल्या मागे पुढे आहे, त्याचे नाम घेत आनंदाने जावे. असे म्हणून श्रींच्या स्वारीने त्या वाघाकडे एकदा प्रेमाने पाहिले आणि वाघाची स्वारी त्या जंगलामध्ये आली तशी निघून गेली. रामानंदांनी श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि श्रींची स्वारी अंतर्धान पावली. वा, माझ्या श्रींचे सामर्थ्य केवढे अचाट आहे. अहो, आपल्याला ते अचाट वाटते, श्रींना त्याचे काहीच वाटत नाही. हा त्यांचा एक साधा खेळ आहे. अहो, समर्थ स पुरुषांना सर्व सिद्धी वश झालेल्या असतात. माझ्या श्रींची स्वारी तर समर्थ महापुरुषांना सामर्थ्यवान करणारी साक्षात ब्रह्मांड नायकाची स्वारी आहे. वरील प्रसंगावरून विचार करा, श्रींचे सामर्थ्य किती महान आहे. अहो, असे कसे म्हण म्हणता, ते साक्षात ब्रह्मांड नायकच आहेत, तर आपण त्यांच्याबद्दल विचार करणे हा मूर्खपणाच म्हणावा लागेल. अहो, हे जर खरे असेल असले तरी आप आमच्यासारख्या मूर्खांना त्या समर्थ महापुरुषांच्या सामर्थ्याबद्दल प्रशंसा करताना खूप खूप आनंद वाटत असतो. आपल्या प्रिय भक्तांच्या मुखातून प्रशंसा ऐकताना भगवंतालाही मनाला गुदगुल्या होतात. श्रींची स्वारी किती दयाळू आहे. रामानंदांनी आर्ततेने हाक मारताच त्यांच्यासमोर हजर झाली आणि त्यांना मोठ्या संकटातून सोडवले. या प्रसंगावरून मला मनाच्या श्लोकातल्या एका दिव्य श्लोकाची आठवण झाली. तो श्लोक पुढीलप्रमाणे आहे. गजेंद्रू महासंकटी वाट पाहे, तया कारणे श्रीहरी धावत आहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. सद्गुरू भगवंत हा आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करीत नसतो. शिष्यांची सद्गुरूंच्या प्रती अनन्य निष्ठा असेल तर शिष्याला सद्गुरूंच्या सामर्थ्याचे निश्चितच अनुभव येतील. जो शिष्य आपल्या सद्गुरूंच्या सामर्थ्याबद्दल शंका करतो तो शिष्य भ्रष्ट पावतो. अशा शिष्याला कोणतीही देवता प्रसन्न होत नसते. अहो, सद्गुरूंना कधीही सामान्य व्यक्ती समजू नये.
जो सद्गुरूंना सामान्य व्यक्ती समजतो तो शिष्य जन्ममरणाच्या फेऱ्यातून कधीच सुटत नाही. मात्र पश्चाताप अंतःकरणाने तो जर सद्गुरूंना शरण आला तर त्याचा उद्धार निश्चितच होतो. रामानंदांची किती महान भक्ती होती हे वरील प्रसंगावरून सिद्ध होते. सद्गुरूंना हाक मारता श्रींची स्वारी त्यांच्यासमोर हजर झाली. यावरून रामानंदांची सद्गुरू भक्ती अतिदिव्य होती हे सर्वांना निर्विवाद मान्य करावेच लागेल. श्रींचे जसे ब्रह्मानंद आनंद सांग आनंदसागर हे पट्टशिष्य झाले, त्याचप्रमाणे रामानंद हेही श्रींचे पट्टशिष्य झाले, यात कोणतीच शंका नाही. आमची स्वारी इकडे सकाळ झाल्यानंतर पुढच्या प्रवासात जाण्यास सज्ज झाली आणि दोन तासातच जंगलाच्या बाहेर येऊन पोहोचली. आता झाडी कमी दिसत असून थोड्याच अंतरावर कौलारू घरे दिसू लागली. या गावाला पामाखेडी गाव म्हणतात. तसे हे गाव जंगलातच वसले आहे. या गावात नर्मदा प्रदक्षिणावासींना शिधा सामग्री मिळत असते. आमच्या स्वारीने एका पंचामध्ये शिधा सामग्री बांधून घेतली. नंतर नर्मदा किनाऱ्यावर येऊन झोळा किनाऱ्यावर ठेवला. नर्मदेत मनसोक्त स्नान करून संध्यावंदन केले. सकाळचे साडेनऊ दहा वाजले असावेत. पोटाकडून भुकेचा संकेत झालाच होता. आजूबाजूला फिरून थोड्या गोवऱ्या गोळा केल्या. नंतर पळसाची दहा बारा पाने आणली. नर्मदेच्या मोठ्या दगडाच्या चट्टानीवर कणिक भिजवली आणि त्याचे चार मोठे गोळे करून तयार करून पळसाच्या दोन पानांमध्ये गोळा ठेवून गोवऱ्यांवर चांगले भाजले. यालाच पानगे म्हणतात. पानग्यांचा श्रींसह नर्मदेला नैवेद्य अर्पण करून महाप्रसाद ग्रहण केला. पानगे खाता खाता रामानंद महाराजांचा पानग्यांबाबत एक प्रसंग आठवून आमच्या स्वारीच्या डोळ्यात एकसारखे अश्रू येऊ लागले. खरोखरच माझ्या श्रींचे भक्त एकाचढ एक दिव्य होते. रामानंदांची सद्गुरुभक्ती अतिदिव्य होती. शिष्याची देहबुद्धी नष्ट करण्यासाठी सद्गुरुदेव आपल्या शिष्याला साधनांच्या अनेक दिव्यातून घेऊन जात असतात. शिष्याची पूर्णपणे देहबुद्धी गेलेली पाहूनच नंतर त्याला जगदुद्धाराचे कार्य करण्याची आज्ञा करतात. हे कार्य सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाशिवाय करताच येत नाही. म्हणून सद्गुरूंच्या आज्ञेशिवाय जगदुद्धाराचे कार्य हातात घेऊ नये. अहो, सद्गुरू मंडळी जन्मासच यावी लागतात. हे कार्य इतके साधे सोपे नसून अत्यंत कठीण असते. ज्याची देहबुद्धी जळाली आहे त्याच्याकडूनच हे कार्य संभव आहे, अन्यथा फजितीला पारावार राहणार नाही. हे कार्य करत असताना समाजाकडून जेवढा सन्मान मिळतो त्याच्या दहा पटीने अपमानही सहन करावा लागतो. हे सर्व सहन करण्यासाठी अनेक साधनांच्या माध्यमातून जावे लागते. श्रीराम. हरि ओम तत्सत.